सोयरीक. उदय धुरतच्या माऊली प्रोडक्शनच्या पेईंग गेस्ट या नाटकात अरुणनी छान काम केलं होतं. तो या संस्थेवर बेहद्द खुश होता. मी नवीन नाटक लिहिल्याचं कळताच त्यांनी मला गळ घातली की हे नाटक मी माऊली प्रोडक्शन्सला द्यावं, ते त्याला खूप छान न्याय देतील. आणि मग उदय धुरतला भेटून त्यांनी सांगितलं की सईने एक नवीन मस्त नाटक लिहिलं आहे, तुझ्या संस्थेमध्ये ते मस्त फुलेल बघ. अरुणचीही मखलाशी लागू पडली. उदय धुरत आणि मी भेटलो. उदयला नाटक पसंत पडलं आणि मला संस्था आवडली. करार झाले आणि तालमी सुरू झाल्या. दोन कुटुंब दोन्ही शेजारी शेजारी राहत असतात, पुन्हा शेजारी. तर आम्ही ह्या वेळेला एकाच वेळी दोन्ही घरं दाखवली होती मंचावर. मध्ये एक भिंत असते, ती अर्थातच उडवली होती. पण गंमत म्हणजे एक दिवाण आम्ही मधोमध ठेवला होता आणि तो दिवाण दोन्ही घरं वापरीत. फक्त गुर्जर मंडळी जेव्हा दिवाणावर बसत ते इकडे तोंड करत आणि अग्निहोत्री मंडळी बसत दिवाणावर तेव्हा तिकडे तोंड करत. आणि गंमत म्हणजे प्रेक्षकांना ही आमची अभिनव रंगव्यवस्था एकदम पसंत पडली. गुर्जर कुटुंब जरा उच्चभ्रू, सुशिक्षित, सोफिस्टिकेटेड, तर अग्निहोत्री मध्यमवर्गीय, सालस आणि सुसंस्कृत.
दोन्हीकडे एक एक आजोबा असतात सत्तरीच्या घरातले. आबा गुर्जर, कर्नल आबा गुर्जर हे पाईप ओढणारे उच्चभ्रू ऐटबाज, तर नाना अग्निहोत्री हे ज्ञानेश्वरीची पारायणं करणारे साधे सालस. पण दोघांची छान मैत्री असते. एकमेकांची टिंगल टवाळी करण्यात त्यांचा वेळ मजेत जातो. पण अर्थात आपली सुखदुःखही ते एकमेकांना सांगतात. मिथिला किंवा मिठ्ठू गुर्जर आणि रवी अग्निहोत्री या दोघांची छान दोस्ती असते. पण त्या दोस्तीचं रूपांतर प्रेमात कधी होतं हे त्यांचं त्यांनाही कळत नाही. पण जेव्हा मिठ्ठूची अतिविशाल मम्मी तिच्यासाठी तिच्या जोगती स्थळं शोधायला लागते तेव्हा मात्र दोघं हादरतात. पण गंमत अशी की त्यांचे आजोबा नाना आणि आबा खंबीरपणे पोरांच्या पाठीमागे उभे राहतात आणि नाना क्लुप्त्या करून या प्रेमकहाणीला पुढे भर देत राहतात आणि शेवट गोड होईल याची पण हमी देतात. भूमिका अशा होत्या: कर्नल गुर्जर अरुण जोगळेकर, नाना रमाकांत देशपांडे म्हणजे पुलंचे धाकटे बंधू, मिठ्ठू विनी आणि रवी नितीश भारद्वाज. मला वाटतं नितीशचं हे पहिलं स्टेजवरचं पदार्पण. पुढे तो श्रीकृष्ण म्हणून प्रचंड गाजला. रवी मिठ्ठूची जोडी लोकांना खूप आवडली. दोघांच्यात एक मोहक ताजेपणा होता. नितीश शिस्तीचा पक्का होता. तिसऱ्याच दिवशी त्याला सगळी स्वतःची भूमिका पाठ होती आणि गंमत म्हणजे पाचव्या दिवशी अखंड नाटक त्याला पाठ होतं आणि तो कुणी अडलं की पटकन सांगत असे. अर्थात ह्याचा परिणाम कधीकधी बरा नसे होत, कारण रमाकांत रागवत असे त्यांना सारखं सांगितलं की हो ठाऊके ठाऊके म्हणायचे. आणि गंमत अशी व्हायला लागली की नितीश मग सगळ्यांचे संवाद पुटपुटायला लागला आणि दुसरा बोलत असला की हा सुद्धा असे त्याचे ओठ हलत. मग मी रागवायला लागले, म्हटलं हे काय लहान मुलासारखं, अरे दुसरा काय बोलणार आहे हे आधीच तुला कळलं तर नाटकात नाट्य काय राहिलं हां. मग पुढे सुदैवाने त्याची ही सवय पार मोडली. एकदा माझ्या कुठल्याशा व्यवहारासंबंधीच्या एका पत्रामधली माझी फर्राटेबाज सही उदयनी चुपचाप उचलली आणि त्याचा ब्लॉक करून घेतला. वर्तमानपत्रात झळकलेल्या दुसऱ्या दिवशीच्या जाहिरातीत मी माझी ती सही पाहिली आणि मला अतिशय धक्का बसला, पण गोड धक्का. आणि तेव्हापासून मग मी ही सही माझ्या कुठल्याही कलाकृतीसाठी वापरते, मग ती टेलिमालिका असो, चित्रपट असो, पुस्तक असो किंवा नाटक असो. या सहीचं श्रेय संपूर्णपणे उदयला.
अकरा जुलै चौऱ्याऐंशीला पहिला प्रयोग झाला शिवाजीला. प्रेक्षकांची तुडुंब गर्दी होती, खूप छान दाद होती आणि सगळ्यात धमाल आली ती नाना आणि आबांच्या प्रवेशाला, जेव्हा ते एकमेकांना खुणेच्या शिट्ट्या <laughs> वाजवून सावध करतात. अतिशय धमाल केली सगळ्यांनी आणि खूप खूप रंगला प्रयोग. माऊलींनी धडाधड प्रयोग लावले. त्या वर्षीचं नाट्यदर्पणचं सर्वोत्कृष्ट नाट्यनिर्मिती हे पारितोषिक सोयरीकला मिळालं आणि अगदी सगळीकडे आनंदी आनंद झाला. शंभर प्रयोग झाले आणि मग मात्र दृष्ट लागली. अचानक नितीशला काहीतरी दिल्लीला मोठं काम निघालं आणि त्याला जावं लागलं. त्यांनी नाटक सोडलं. दुसरे त्याच्या जागी आले इतर नट, पण ते काही खरं नव्हतं. आणि मग लगेच पाठोपाठ विनीला पण फ्रेंच सरकारची शिष्यवृत्ती मिळाली आणि ती पॅरिसला रवाना झाली. तिच्या जागी मग एक उदयनी चांगली अतिशय गुणी अशी अभिनेत्री योजली, उर्मिला मातोंडकर. पण तिचा ओढा होता चंदेरी पडद्याकडे. मराठी नाटक हा एक आपला मधला थांबा होता. पुढे बरीच वर्ष उर्मिलानी मग हिंदी सिनेसृष्टीत नाव कमावलं आणि मग अखेर सोयरीकवर शेवटचा पडदा पडला. पण माझ्या मर्ममधातलं हे एक अतिशय लाडकं आवडतं नाटक आहे, माऊलीनी सादर केलेलं सोयरीक. नीतिशतकामध्ये भर्तृहारीचं एक फार सुंदर सुभाषित आहे. या चिंतयामी सततम मयी सा विरक्ता साप्यम मन्यम इच्छति जनम सजनोन्यसक्तः. म्हणजे जिच्याबद्दल मी चिंतन करतो ती माझ्याबद्दल उदासीन आहे, तिचं दुसऱ्याच कुणावर मन जडलंय, जो तिसरीचा दिवाणा आहे. तिसरी चौथ्यावर प्रेम करते, जो भलतीवरच फिदा आहे, जी माझ्यावर लट्टू आहे. शेवट आहे धिक्ताम च तम च मदनम च इमाम च माम च. धिक म्हणजे धिक्कार संस्कृतमध्ये. तर ह्याचा, त्याचा, त्यांचा, सगळ्यांचा, मदनाचा आणि माझा धिक्कार असो. तर या मजेदार श्लोकाची आणि माझ्या लाडक्या नाट्यप्रकाराची म्हणजे तमाशाची सांगड घालावी असं माझ्या मनात आलं आणि मी एक तमाशा लिहून काढला. त्या तमाशाचं नावच धिक्ताम. हा आमचा तमाशा बेटा आपलं नाव घेऊनच जन्माला आला. धिक्ताम हे परवलीचे शब्द साक्षात त्या संस्कृत श्लोकामध्येच आहेत. लावणीच्या गिरकीला साथ करणारे ढोलकीचे बोल तेही धिक्ताम.
माझ्या या लोकनाट्याची जन्मकथा मजेशीर आहे. गंमत म्हणजे एक दिवशी मला एक टेलिफोन आला दिल्लीहून. माझी मैत्रीण बिंदू बात्रा ही तेव्हा मंझर नाट्य फेस्टिवलची प्रमुख होती. मंझर नाट्य फेस्टिवल हा तेव्हा खूप गाजत होता ऐंशी नव्वदच्या सुमाराला, आणि देशभरची उत्तम उत्तम नाटकं ह्या फेस्टिवलसाठी दिल्लीला येत. बिंदूला त्यांच्या महोत्सवासाठी माझ्याकडून दोन नवीन नाटकं हवी होती, पण माझ्याकडे तेव्हा एकच नवीन नाटक होतं, सख्खे शेजारी भाग दोन, म्हणजे पुन्हा शेजारी या मथळ्यानी. तिला मी सांगितल्यावर ती म्हणाली, अगं दुसरी काही संकल्पना असेल ना, काही स्क्रिप्ट असेल. म्हटलं स्क्रिप्ट तर काही नाही. ती म्हणाली काही नाही. मग मी तिला भर्तृहरीचा तो श्लोक सांगितला, झकास आहे, काढ लिहून, अजून दीड महिना आहे तब्बल. आणि तिने फोन खाली ठेवला, मी हो नाही काही म्हणायच्या आत. तिने चक्क जाहिरात पण सुरू केली माझ्या दोन्ही नाटकांची. दीड महिन्यांनी मग मंझरच्या त्या मंडपामध्ये धिक्तामचा प्रयोग अक्षरशः दणदणून उठला. हा तमाशा एका राजमहालात उघडतो. राजा षण्मुखानंद आपल्या नर्तकीच्या प्रेमात आहेत, पण ती नर्तकी छबिलदास या प्रधानावर लुब्ध आहे. पण प्रधानाचा डोळा असतो राजकुमारी पिंपळ पल्लवीवर, आणि पिंपळ पल्लवीला तर मुसाफिर आवडतो, मुसाफिर मफलर सिंग. आता मफलर सिंगची आवड थोडीशी काही जरा वेगळी आहे. त्याला दामू आवडतो, म्हणजे राणीसाहेबांचा सेवक, आणि दामूची भक्ती असते खुद्द राणीसाहेबांच्यावर, राणी प्राजक्ता. आता गंमत अशी की प्राजक्ता मात्र पतिभक्त असते आणि ती राजेसाहेबांखेरीज कोणाचाही विचार करत नाही. किंबहुना ती सतत म्हणत असते की मला माझी पतिभक्ती जगाला दाखवून देण्यासाठी सती जायची खूप इच्छा आहे. दिल्ली दूर नाही याची आम्हाला सतत जाणीव होती आणि आम्ही भराभर कलाकार जमवले. राजा षण्मुखानंद, मंगेश कदम, त्यानंतर राणी सविता प्रवीण, राजकुमारी पिंपळ पल्लवी विनी, मुसाफिर मफलर सिंग, नवा उमदा नायक सचिन खेडेकर. कोणत्याही दिग्दर्शकाला आवडेल असा नट, उत्साही, प्रतिभावान, शिस्तप्रिय आणि मनमिळाऊ. त्याच्या प्रेमदैवतासाठी शशांक तेरे आला. शशांक हा अतिशय अभिनय गुणसंपन्न नट होता, अतिशय हुशार. त्यांनी माझ्या दिशा या सिनेमातसुद्धा छोटीशी भूमिका केली होती. आता अलीकडे त्यांनी नाटकात काम करणं अजिबातच सोडून दिलं आहे, पण तो सिनेसृष्टीत एक फार प्रसिद्ध असा कला निर्देशक आहे. प्रधान छबिलदाससाठी स्वतः चांगला दिग्दर्शक असलेला प्रकाश बुद्धिसागर आमच्या संचात येऊन मिळाला. त्याचे माझे सूर तसे फारसे जमले नाहीत, कारण आमच्या विनोदाची जातकुळी फार वेगळी होती. तो अतिशय पदरची वाक्य घुसडत असे आणि मग पंच लाईनची ऐसी की तैसी करून टाकत असे.
पण त्याचं म्हणणं असं की लोकनाट्यामध्ये तुम्हाला नटाला संवादात जखडून ठेवता येत नाही, त्याला स्वातंत्र्य दिलं पाहिजे. हे त्याचं म्हणणं बरोबर होतं, खरं होतं. परंतु त्या स्वातंत्र्याचा उपयोगच झाला नाही तर काय, मग काय हशील आहे. विनोदी वाक्याला सुद्धा सम गाठावी लागते. प्रकाशने एक मात्र वीट आमच्या या संबंध नाटकाच्या बांधणीत दिली होती, ती अप्रतिम होती आणि त्याला खूप आशा होत असे. त्यात असा एक प्रवेश आहे की कृष्ण आणि पेंद्या तीन गवळणींना हटकतात, त्यांची नावं विचारतात, त्या आपली नावं सांगतात, इर्लाबाई, कुर्लाबाई, पार्लाबाई. आणि मग म्हणतात आणि तुम्ही हो? तर कृष्ण म्हणतो आम्ही आम्ही बिर्ला. आणि मग पेंद्या म्हणतो आणि आम्ही उरला सुरला. तर हे प्रकाशचं देणं होतं. पुढे नानगरीमधला हा प्रेमाचा गुंता सोडवायला एक साधू बाबा येतो, अतिशय परमेश्वर पवनपुत्र महाराज बरं का त्याचं संपूर्ण नाव. तर हा अतिशय परमेश्वर येतो आणि गुंता अधिकच गुंतवून ठेवतो. किशोर नांदलस्करनी ही भूमिका फरमास केली. तो बोलायला लागला किंवा त्याच्या संवादांना प्रेक्षक इतके हसत असत की नटांना चक्क हसू ओसरेपर्यंत थांबावं लागे. समाजातल्या दुष्ट प्रवृत्तींचा पर्दाफाश करणं हे तमाशाचं एक आद्य कर्तव्य आहे. इथे आमच्या धिक्तामधला एक प्रवेश वाचून दाखवते. पंचप्राण, आपली डावी भुवई वाकडी का बरं? दासीचं काही चुकलं का? राणीसाहेब, तुमच्या माहेरच्या लोकांना आमची कदर नाही. हे काय बोलणं? नुकताच बाबांनी खास रिपब्लिक डेसाठी एक सजवलेला हत्ती धाडला होता भेट म्हणून. हं, हत्ती धाडला, त्यांना पोसायची ऐपत नाही म्हणून. कहर साला, खायला काळ भुईला भार. बरं, आपल्याला हवंय तरी काय पंचप्राण? तीन पदरी टपोरा मोत्यांचा हार. महाराज, हे मात्र टू मच झालं. नुकताच बाबांना शेअर बाजारात फटका बसलाय हे ठाऊक आहे आपल्याला. मी मुळीच माहेरून हार मागवायची नाही. असं कोण आहे रे तिकडे? चांदीची गुलाबदाणी घेऊन सेवक येतो. राजा राणीवर शिंतोडे उडवतो. ती खुदकन हसते. राहू दे राहू दे, या असल्या खुशामतीने मी नाही हो फसायची. पंचप्राण, माझ्या अंगावर कितीही गुलाब पाणी शिंपडला ना तरी अगं बाई, कसला हवास! घासलेट? होय घासलेट, केरोसीन. माहेरून मोत्याचा हार नाही मागवला तर काडी पेटवल्याचा आविर्भाव. राणी, खोटं. बायकोने माहेरून नजराणा आणला नाही म्हणून तिला उभी जाळणार, असं कधी होतं का? आणि मग दोन्ही विंगेमधून Loksatta, Times of India Express इत्यादी वर्तमानपत्र घेऊन सेवक येतात आणि तारखा देऊन, जागा देऊन हुंडाबळीच्या बातम्यांची ते सविस्तर वर्णनं वाचून दाखवतात. इतका वेळ हसणारा प्रेक्षक सुन्न होतो.
यशवंत देवांच्या चालीमुळे आमची संगीताची बाजू भक्कम होती, परंतु तमाशाचं जे एक अहम अंग तिकडे आम्ही फारसं लक्ष दिलं नाही. लावणी नृत्य, दिल्लीला आमची नृत्यचंद्रिका चंपक जैन होती, तिने दिल्ली दणाणून सोडली आपल्या नाचानी. पण जेव्हा मुंबईला आम्ही व्यावसायिक नाटक लावलं दिक्ताम, तेव्हा आम्ही या बाबीकडे अगदी दुर्लक्ष केलं. कारण आमची समजूत अशी की जर संवाद आणि कथानक आणि अभिनय हे अगदी जोरदार असेल तर तितकंसं कोणी काही याची उणीव मानून घेणार नाही. चूक, सपशेल चूक. तुम्ही जेव्हा तमाशा सादर करणार अशी घोषणा करता तेव्हा आपल्या समस्त लेण्यांसह तो हजर होणार अशी प्रेक्षकांची अपेक्षा असते. लावणीच्या घुंगराच्या ठसक्यानी मंच दणाणला पाहिजे, प्रेक्षागृह उसळलं पाहिजे. तसं काही झालं नाही. कोणत्याही नाटक सिनेमाची जर वाईट परीक्षणं आली तर आम्हाला मिक्स्ड रिव्ह्यूज मिळाले असं म्हणायचा एक प्रघात आहे, पण खरोखरच आम्हाला सरमिसळ असा प्रतिसाद मिळाला. काही लोकांनी तमाशाची तारीफ केली, काही लोकांनी निंदा केली. तारीफ करणारे म्हणाले की हा तमाशा ताजा वाटला, प्रसन्न वाटला, गमतीशीर वाटला. तर इतर म्हणाले निंदक की हा तमाशा हा बिया काढलेल्या मिरचीसारखा होता. आमचा तमाशा लावणी नृत्य नसल्यामुळे अगदी लोकांना शाकाहारी वाटला. परीक्षणं काही का असेनात, लोकांनी, जनता जनार्दनांनी आमच्याकडे पाठ फिरवली हे मात्र खरं. एक असा सूर होता की सईचा तमाशा हा अस्सल तमाशा वाटला नाही. पण तो कसा वाटणार, कारण मी अस्सल तमाशा कसा करू शकणार? मी एक अभिनव रंगकर्मी. तर ह्या लोकनाट्यांनी प्रेरित होऊन मी आपल्या अल्पमतीनी किंवा आपल्या कल्पमतीनी तमाशा वेगळ्या पद्धतीने सादर करण्याचा प्रयत्न केला, एवढंच. एक वाकडा प्रश्न मला नेहमी विचारला जातो की स्त्री असून तुम्ही स्त्री समस्या प्रधान असं नाटक, तमाशा, टेलिनाटिका, सिनेमा कसा काय केला नाहीत? तर माझं त्याला उत्तर असं की मी स्त्री असले तरी मी माणूस आहे आणि माणसाविषयी मी लिहिते, मला पक्षपात मानवत नाही. आता मी स्वतः अंध नाही, पण मी अंधांच्यावर एक सिनेमा केलाच की नाही, स्पर्श. प्रत्येक अनुभव स्वतः घेणं शक्य नसतं, परंतु डोळे उघडे ठेवून जर वावरलं तर परकाया प्रवेश आपल्याला साध्य होतो, असा माझा स्वतःचा अनुभव आहे. खरं तर मी कधीच विषय शोधत गेले नाही, विषय माझा मागोवा घेत येतात. अशीच एकदा मी काही कामानिमित्त एका नारी निकेतनला भेट द्यायला गेलो होते.
त्या ठिकाणी अग्निदिव्यामधून गेलेली एक महिला मला भेटली. तिची कहाणी ऐकून मी सर्द झाले, गलबलून गेले आणि लगेचच दोन चार दिवसात आणखी एक दोन घटना माझ्या वाचण्यात आल्या, ज्या वाचून अतिशय उद्विग्न मन झालं. आणि मग त्या तिघींच्या कथांना मी शब्दरूप दिलं आणि एक नाटक उभं राहिलं, माझा खेळ मांडू दे. सेवा श्रॉफ या विधवा आहेत. त्यांच्याकडे खूप मोठी अशी जागा आहे आणि त्याहीपेक्षा मोठं असं मन आहे. गरजू स्त्रियांना त्या आसरा देतात. त्यांच्याकडे राहणाऱ्या तीन पेईंग गेस्टच्या कथा ह्या नाटकामध्ये उलगडतात. मामी या त्यात सगळ्यात मोठ्या वयस्क पेईंग गेस्ट आहेत. त्यांची कथा अतिशय विक्षिप्त विचित्र अशी आहे. लहानपणीच आपल्या सख्ख्या मामाच्या वासनेची त्या शिकार होतात आणि आईला सांगितल्यावर त्यांची आई म्हणते, बाहेर कुठे बोलू नकोस हो, अगं आपलेच दात आणि आपलेच ओठ, अब्रू जाईल. आता आणखी काय अब्रू जायची शिल्लक होती? पण गपचूप मग मामीचं लग्न लावून दिलं जातं आणि तिचा नवरा नपुंसक असतो. परंतु गंमत अशी की त्याची जागा घ्यायला समर्थ सासरा तयार असतो आणि खुद्द तिची सासू सांगते की आपल्या मामंजींची सेवा कर हो, आणि ही सेवा सुरू होते. पण हा भोग सहन न होऊन मामी पुढे आपल्या सासऱ्याचा खून करतात आणि मग बारा वर्ष मेंटल हॉस्पिटलमध्ये काढतात. एवढी सनसनाटी कथा मला सुचणं शक्य नाही. त्या नारी निकेतनमध्ये भेटलेल्या पहिल्या स्त्रीची ही खरी कहाणी आहे. पद्मिनी ही दुसरी, ती अतिशय गरीब घराण्यात जन्मलेली, शिवाय एक अपंग बहीण घरात म्हणून कायम ओढाताण. पण पद्मिनी हुशार असते. शिष्यवृत्त्या मिळवून ती आपलं शिक्षण पुरं करते आणि पुढे तिला नोकरी मिळते छानशी बँकेमध्ये. तिच्या या नोकरीवर डोळा ठेवून तिचं लग्न पण ठरायला अडचण तशी पडत नाही. पण त्या नवऱ्याची आधीच काही भानगड असते. लग्न झाल्यावर बायकोला गळ घालून तो तिच्याकडून लोन घेतो जागेसाठी आणि छोटासा फ्लॅट खरीदतात आणि मग तो आपल्या मैत्रिणीला घेऊन घरी येतो आणि मग असा पद्मिनीचा संसार सुरू होतो. हा विचित्र मामला असह्य होऊन पद्मिनी अखेर घराबाहेर पडते आणि डिव्होर्ससाठी अर्ज करते. बँकेमध्ये एक सहृदय ऑफिसर आहेत, कारखानीस, ते पद्मिनीला मदत करतात. पुढे लोकांची मैत्री जुळते, स्नेह जमतो आणि प्रेमही जमतं. परंतु कारखानीस विवाहित आहेत आणि त्यांची बायको अंथरुणाला खिळलेली आहे गेली अनेक वर्ष, ते तिला सोडू शकत नाहीत.
रिबेकाची चित्रकथा अगदीच वेगळी आहे. मिशनच्या बाहेर कचरा पेटीमध्ये एका टाकून दिलेल्या बाळाचं बंडल सापडतं सिस्टर्सना. त्या मिशनमध्ये नेतात ते बाळ आणि त्याला वाढवतात. रिबेका रिबेका अतिशय हुशार निपजते, दिसायला सुंदर, गुणी, लाघवी आणि पुढे मोठी होताच तिला वेगवेगळ्या भूमिका मिळू लागतात आणि ती सिनेमामध्ये छोटी छोटी कामं करू लागते. गोवर्धन नावाच्या एका अत्यंत हीन अशा माणसाच्या ती तावडीत सापडते आणि तो तिचा दलाल म्हणून काम करू लागतो. सुदैवानी तिच्या आयुष्यात डेव्हिड नावाचा एक सिनेमामधलाच माणूस येतो. तो स्टंटमॅन असतो. तो तिची गोवर्धनपासून सुटका करतो. दोघांचा स्नेह जुळतो आणि दोघं लग्न ठरवतात. परंतु एका अघोरी मुहूर्तावर, ईस्टरचा त्यांचा लग्नाचा दिवस दूर नसताना त्या दिवशी एका स्टंटसाठी पळत असताना सुरुंगामधून अचानक त्याचा स्टंट मालक चुकून आधीच चाप ओढतो आणि सुरुंग जो वर उडतो तो डेव्हिडला घेऊनच. अकाली सुरुंग उडण्याची ही कथा खरं तर सिनेसृष्टीमध्ये सगळ्यांना ठाऊक आहे. ही खरी घडलेली गोष्ट आहे. या तिघींच्या कथा काहीशा भडक वाटतील, पण सत्य हे कधीकधी कल्पना विलासापेक्षा सुद्धा अद्भुत असू शकतं असं म्हणतात. Truth is stranger than fiction. हे नाटक सादर करायची इच्छा संतोष कोसरेकरनी दर्शवली त्याच्या महाराष्ट्र रंगभूमी या संस्थेसाठी. मग आम्हा दोघांची भेट ठरली. मराठी रंगभूमीविषयी अनेक दिवसांपासून माझ्या मनात एक सल डाचत होता. अनावस्था, तिची दुर्दशा, नटांचं कधीही वेळेवर न येणं, प्रवासामध्ये धकाधकीमध्ये सेटची होणारी दुर्दशा, ठरलेल्या वेळेला नाटक कधीही सुरू न होणं वगैरे वगैरे वगैरे. कुणीच समर्थ निर्माता हे सगळं ठीक करू नाही का शकणार असं मला वाटे. आणि आपणच हे काम केलं तर? माझा विचार मी संतोषला बोलून दाखवला आणि या नाटकाची निर्माती मलाच व्हायला आवडेल असंही त्याला सुचवलं. संतोष स्पष्ट वक्ता होता. तो म्हणाला, मॅडम सोपं नाही आहे बरं, अनेक मोहिमा लढवाव्या लागतात, तुम्हाला सुतराम अनुभव नाही, कसं काय जमणार तुम्हाला? हां, मॅनेजर मात्र दणकट भक्कम हवा तुम्हाला, तरच काही होईल.
मी थोडा वेळ गप्प राहिले. मी म्हटलं, संतोष, तुझ्यापेक्षा भक्कम मॅनेजर माझ्या तरी दृष्टीपथात नाही, तू होशील मॅनेजर? यावर संतोष गडगडाटी हसला. म्हणाला, वा मॅडम, निर्माता व्हायला आलेल्याला तुम्ही मॅनेजर बनवता. पण मग मोठ्या दिलदारपणे त्यांनी ते आव्हान स्वीकारलं आणि माझा खेळ मांडू देचा तो मॅनेजर झाला.